आहे खातेवाटपासंदर्भातली. मंत्रिमंडळाचं खातेवाटप आजच होण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या तासात खातेवाटप जाहीर करणार असल्याची माहिती मिळतीये. खातेवाटपाचा फॉर्म्युला देखील NDTV मराठीच्या हाती लागलाय. यात भाजपला 16, सेनेला 9, राष्ट्रवादीला 8 कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तर भाजपला 3, सेनेला 2, राष्ट्रवादीला 1 राज्यमंत्रीपद मिळू शकतं. थोड्याच वेळात हे खातेवाटप जाहीर होणार आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, खातेवाटप संपूर्ण हिवाळी अधिवेशन भर जाहीर झालं नाही आणि आता शेवटच्या तासात हे खातेवाटप जाहीर होण्याची शक्यता आहे असं कळतंय. काय नेमकं घडतंय?
महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी खातेवाटपाचा फॉर्म्युला अंतिम केलेला आहे आणि कोणतं खातं कोणत्या विभागाचं कुठलं मंत्री असेल हे देखील निश्चित झालेलं आहे. ज्यामुळे शपथ घेतानाच जवळपास 6 राज्यमंत्री आणि उर्वरित सर्व कॅबिनेट मंत्री असं गणित ठरलेलं आहे. त्यानुसार भाजप सर्वाधिक जास्त कॅबिनेट आणि राज्यमंत्रीपद असतील, त्यानंतर शिवसेना आणि मग राष्ट्रवादी असं राहणार आहे. जवळपास जी माहिती NDTVला मिळते त्यानुसार सामान्य प्रशासन, गृह मंत्रालय हे राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडेच निश्चित मानलं गेलेलं आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे नगरविकास खातं देखील निश्चित आहे असं म्हटलं जातं. तसंच हाऊसिंग सुद्धा त्यांच्याकडे खातं राहील असं म्हटलं गेलेलं आहे आणि अजित पवार यांच्याकडे वित्त व नियोजन असं महत्त्वाचं खातं राहील असंही सांगितलं गेलेलं आहे. उर्वरित मंत्र्यांची सुद्धा यादी अंतिम केलेली आहे. पुढच्या काही तासातच या संदर्भात अधिकृत माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडनं जाहीर केली जाणार आहे. गेले काही दिवस कधी एकदा खातं वाटप होतं अशी चर्चा होती, पण अधिवेशन पूर्ण जे आहे ते कोणत्याही कॅबिनेट मंत्र्याला किंवा राज्य मंत्र्याला नेमकं खातं आपल्याकडे आहे याची कल्पना देण्यात आलेली नाही. या आज मात्र या संदर्भात अधिकृत घोषणा आता केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. हेमाली,
धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. काही वेळातच हे खातेवाटप जाहीर होऊ शकतं.